आज मी टाकळगाव पोस्ट शेणकूरचा ग्रामस्थ. गावामध्ये आम्हाला हे एक प्रमाणपत्र मिळालेलं आहे, लोकनेते विलासराव देशमुख साहेब यांच्या क्रिकेट चॅम्पियनच्या वतीने. आमच्या काही गावातील युवक ज्यांना क्रिकेटची आवड असते त्या व्यक्तींनी तालुका स्तरावरती जाऊन सहभाग घेतला क्रिकेट या खेळामध्ये. ही एक आमच्या गावासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण शारीरिक बळकटी ही क्रिकेट खेळण्यातून येते, शरीराची मजबूती ही क्रिकेट खेळातून येते आपल्याला. आणि ह्याच योजनेमध्ये आमच्या युवकांनी टाकळगावमधील क्रिकेटमध्ये सहभाग घेऊन हे प्रमाणपत्र मिळवलेलं आहे. मी तुम्हाला दाखवू इच्छितो. ही एक माझ्यासाठीच एक युवा लोकनेता म्हणून आनंदाची गोष्ट आहे. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये ह्यांच्या या आवड, खेळातील आवड, यांची ही खेळातील आवड बघून मला पण ह्या युवकांसाठी पुढे चालून मोठं ग्राउंड बनवायचे, ते म्हणजे खास ग्राउंड मानलं जाईल असं. आता तुम्ही बघू शकता ह्यांची तळमळ मला ह्याच्यातून दिसते. आता हे जिल्हा परिषद शाळेचं ग्राउंड आहे, हे छोटंसं ग्राउंड आहे, तरी पण ते त्यांचा खेळ इथं खेळतात. तर त्यांच्या खेळण्यासाठी एक मोठं 1-2 एकरचं मोठंसं ग्राउंड आपल्याला पुढे चालून भविष्यात इथं आणायचं आहे. आणि एवढी आपल्याकडे जागा पण आहे.
शाळेच्या मागे.
या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढं सांगायचं आहे. आणि भारत देशाची एक शारीरिक शक्ती किंवा निरोगीपणा अत्यंत वाढत चाललेला आहे आणि आपल्याला ह्यावरती काम करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण शरीर स्वस्थ असेल तर सगळं आहे.
झूम करून थोडं.
एवढं म्हणून मी माझे.